मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सार्थक आणि आनंदी संगीत सोहळ्यासाठी तयार झालेले असतात आणि त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर पूर्ण राजाध्यक्ष कुटुंब असतं. त्याच वेळेला समोरून अण्णा आणि मालती येतात आणि आनंदीची पूर्ण फॅमिली असते. तेव्हा अण्णा आणि मालती वरमाई आणि वरपित्याचं खूप खूप मनपूर्वक स्वागत असं म्हणतात. तेव्हा अरविंद म्हणतात की तुमचंही खूप खूप स्वागत आणि मनपूर्वक अभिनंदन. तेव्हा मग आता लगेच सुद्धा म्हणते की बरं का मालतीताई, आपली मनही व्यवस्थित आता जुळलेली आहेत, म्हणूनच ही सार्थक आणि आनंदीची लग्नगाठ आता बांधली जात आहे बरं का. तेव्हा मालती आणि अण्णा म्हणतात की हो हो बरोबर आहे. त्यानंतर मालती म्हणते की खरं तर सार्थकराव आणि आनंदी यांची लग्नगाठ ही स्वर्गातच बांधली गेली होती आणि म्हणूनच त्यांचं लग्न आता स्वप्नवत होत आहे. हे ऐकल्यावरती सगळेजण आता खुश होतात आणि त्यानंतर सगळे एकमेकांकडे बघत राहतात. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं मालती यांना ओवाळ. तेव्हा तिला पटकन ते जागा करून ओवाळायला सांगतात. तेव्हा मालती म्हणते की हो हो ओवाळते. त्यानंतर मालती दोघांनाही म्हणजेच आनंदी सार्थकला ओवाळत असते. त्याच वेळेला इथून मनोज आणि लीना दोघंजणही त्यांच्यावर पुष्पगुच्छ म्हणजेच फुलांचा वर्षाव करत असतात. त्याच वेळेला ते पाहून सार्थक आणि आनंदी यांना खूपच स्पेशल आणि छान वाटत असतं. त्यानंतर मालती म्हणते की झालेलं आहे माझं ओवाळून. तेव्हा मग आता दोघंजणही सार्थक आणि आनंदी अण्णा आणि मालती यांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेतात आणि दोघंही सुखी राहा असे दोघांनाही आशीर्वाद देतात. त्याच वेळेला ती शकूला विचारते की काय गं शकू, तू नक्की कोणाकडून आहेस, मुलाकडून आहेस की मुलीकडून आहेस? त्याच वेळेला आता बेनारे म्हणतात की खरं तर शकू आहेत ना त्या आनंदीताईच्या मैत्रीण आहेत, पण सार्थक सर त्यांचे बॉस आहेत म्हणून ते स्टाफकडून आहेत, म्हणजे दोन्हीकडून आहेत त्या. त्यावेळेला ती म्हणते की हो हो पहिल्यांदा मला जे काय बेनारे सर बोलले ते पटलंय. तेव्हा आता सार्थक म्हणतो की असं काही नाही आहे, तिला पगाराची चिंता आहे असं म्हटल्यावरती आता सगळेजण हसायला लागतात. त्यानंतर अण्णा म्हणतात की बरं तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही वरपक्षाची रूम आहे आणि ती वधूपक्षाची रूम. आता सगळेजण आपापल्या रूममध्ये जात असतात आणि त्यानंतर तिथे सार्थक हा आदर्शजवळ हळूच येतो आणि म्हणतो की भाई सगळं ओके तर आहे ना, व्यवस्थित आहे ना सगळं? त्याच वेळेला आता आदर्श म्हणतो की हो अजिबात काळजी करू नको, सगळं नीट आहे, आता फक्त तू तुझ्या संगीताची काळजी घे असं म्हणून आता त्याच्या गालावरून तो हात फिरवतो आणि त्याला मिठी मारतो. त्यानंतर आदर्श व सार्थक दोघं एकमेकांना मिठी मारतात आणि आदर्श त्याला मिठी मारून अभिनंदन करत असतो आणि खरंच तुम्ही दोघं खूप छान दिसताय असं म्हणत असतो. तर इथे रूममध्ये आल्यानंतर मालती ही स्वतःच्या काजळचं तीट आनंदीला लावत म्हणते की आनंदी खरंच कोणाचीही दृष्ट नको लागायला. तितक्यात आता शकू म्हणते की हो कोणाचीच दृष्ट लागणार नाही. अण्णा येऊन म्हणतात की नाही, गेले ते दिवस मालती दृष्ट लागण्याचे, आता माझ्या आनंदीला आता कोणाचीही दृष्ट लागणार नाही, सगळं तिच्या मनासारखं होणार आहे आणि देवाने आता अगदी सुख तिच्या उंजरीत ओतलेलं आहे म्हणून तिला काहीच होणार नाही.
खरं तर सार्थकराव हे खूप तिची काळजी घेतात. आणि आनंदी, काय गं, तुझ्या सासरची मंडळी खरंच खूप खुश आहे, तू त्यांच्या घरात सून म्हणून येत आहेस म्हणून. त्याच वेळेला मालती म्हणते की हो ना, अगदी त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय. तेव्हा मग शकू म्हणते की मग आपली आनंदीताई आहेच तशी, ती गुणी आहे. त्यावेळेला अण्णा म्हणतात की मग आणि सार्थकरावही तिच्या आयुष्यात कधीही काळजी करू देणार नाही. सार्थकरावांचंही खूप प्रेम आहे आनंदीवर, खरंच गुणी आहे माझा जावई. तेव्हा मग आता लगेच शकू म्हणते की काय आपली लेक, आपली आनंदीताई काय कमी आहे का? म्हणतात की हो, आपली आनंदी पण गुणीच आहे. बरं ऐका, आम्ही काय सांगतो, मगाशी ना मला मगाशी ते बेनारे म्हणत होते की आपल्याला म्हणे आईंना तुम्हाला डान्स करावा लागेल या संगीतासाठी. मी त्यांना म्हणालो बरं का की काही नाही, आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यासारखंच केलं. पण तुम्हीच सांगा शकू की आम्हाला काही तो डान्स वगैरे जमणार नाही. शकू म्हणते की नाही नाही अण्णा, हो कसं चालेल, आपल्या आनंदीताईचं संगीत आहे तर आपल्याला डान्स हा केलाच पाहिजे. मी आणि आईने तर मस्तच डान्स बसवला आहे, हो की नाही हो आई? तेव्हा मालती म्हणते की हो, मला मनोज आणि लीना पण म्हणत होते की त्यांनीही डान्स बसवला आहे. मग आता ती म्हणते की मनोज लीना कुठे गेले? तेव्हा मग शकू सांगते की मनोज दादा आणि लीनाताई दोघंही डान्स प्रॅक्टिस करत आहेत आणि आपण मस्तपैकी ना त्या राजाध्यक्षांना हरवून टाकूया. तेव्हा आता लगेचच पुढे अण्णा म्हणतात की अगं शकू, काय करतेस काय तू, तू नेमकं कोणाच्या बाजूने आहेस ना ते ठरव. तेव्हा शकू म्हणते की मी तर डान्सच्या बाजूने आहे. तेव्हा इथे आनंदीचा चेहरा जरासा पडतो. अण्णा म्हणतात की अगं आनंदी बाळा, काय झालंय, तू कसला विचार करतेस? ती काही नाही असं सांगते. तेव्हा अण्णा म्हणतात की बाळा, काळजी मला तुझ्या डोळ्यात दिसत आहे, तू कसली काळजी करतेस, कसला विचार करतेस? त्याच वेळेला आनंदी म्हणत असताना अण्णा म्हणतात की मला माहिती आहे तू कसला विचार करतेस, पण बाळा त्या अंशुमनचा विचार आता मनातही आणून देऊ नकोस, तो काही करणार नाही आणि मला सार्थक सरांवर पूर्ण विश्वास आहे. त्या अंशुमनला ते तुझ्या स्वप्नात देखील येऊ देणार नाहीत, इतकी काळजी करतात ते तुझी, म्हणूनच आता यापुढे काही होणार नाही. सार्थक सर त्या अंशुमनला तुझ्या आसपासही फिरकू देणार नाहीत, काळजी करू नकोस तू, सगळं नीट होणार आहे, तू फक्त आता तुझ्या लग्नावर लक्ष दे. तेव्हा मग आता लगेच मालती म्हणते की अहो पण सार्थक सरांनी त्या अंशुमनला ठेवले तरी कुठे? तेव्हा आनंदी म्हणते की खरंच आई मलाही माहिती नाही, ते फक्त ते सार्थक सरांना माहीत आहे. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की तेच योग्य आहे आणि आनंदी तू लक्षात घे, आता तुझं संगीत आहे, तुला त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे. तेव्हा मग आता शकू म्हणते की डान्सवर देखील, आणि अण्णा तुम्हालाही डान्स करायचा आहे बरं का, असं शकू म्हणते. तेव्हा मालती सांगते की हो करूया ना डान्स, लेकीचं लग्न आहे, आताच तर डान्स करायला मिळेल, नंतर काय. तेव्हा मग आनंदीला त्या म्हणतात की तू सांग अण्णांना, तुझं ऐकतील. तेव्हा अण्णा म्हणतात की ठीक आहे, आता तर करावाच लागेल, आणि सगळ्याजणी खुश होतात. तर इथे सुधा म्हणत असते की अक्कू भिंगरी जरा इकडे या, आपल्याला पुढे देवकाची वगैरे तयारी करायची आहे, लक्षात आहे ना भिंगरी, अगं तूही व्यवस्थित कर सगळं अक्कूला मदतीला घेऊन. तेव्हा अक्कू म्हणते की आई तू काळजी करू नको, आम्ही सगळं व्यवस्थित बघतो.
तितक्यात वृंदा येते. वृंदा आल्यावर सुधा म्हणते की अगं तू आहेस कुठे वृंदा? ते बघ ती भिंगरी आणि अक्कू तिथे देवकाची तयारी करायला गेलेत, त्यांना जरा मदत कर जा. त्यावेळेला मग आता वृंदा म्हणते की हो हो करते मी मदत, आणि ती मुद्दामच सगळं नीट होईल का असं विचारते. तेव्हा सुधा म्हणते की हो काळजी करू नको, सगळंच व्यवस्थित होईल. आता पाहुणे मंडळी जमत असतात, सगळेजण संगीतासाठी येत असतात. तिथे आता रेश्माची एंट्री होते. रेश्मा ही स्वतःच्या हातात गिफ्ट बॉक्स घेऊन आलेली असते. नंतर आता रेश्मा सार्थकला विचारते की मी कशी दिसते. त्याच वेळेला सार्थक आता तिला काहीच बोलत नाही. सुधा येऊन म्हणते की रेश्मा खरंच खूप छान दिसत आहेस. वृंदा येते आणि वृंदाला रेश्मा म्हणते की खरंच वृंदा काकू तुम्ही छान दिसताय रंगीत साडीत. तेव्हा ती म्हणते की अगं मला मेलीला नटून काय करायचं आहे. तेव्हा सुधा म्हणते की अगं आपल्या लेकाचं लग्न आहे म्हणूनच नटावं तर लागेल. तेव्हा लगेच ती म्हणते की हो मग मला तर खूप उत्साह आहे, आपल्या सार्थकचं लग्न आहे म्हणून. आणि मग सुधा म्हणते की मग काय, आपली वृंदा मस्त गावापर्यंत जाऊन सगळे निमंत्रण देऊन आली आहे. त्याच वेळेला केदारला रेश्मा बाजूला घेऊन म्हणते की तो अंशुमन आहे कुठे केदार, अरे काही कळत नाही आहे त्याचं. तेव्हा केदार म्हणतो की मलाही माहिती नाही, ते फक्त सार्थकलाच माहिती आहे. आता हे ऐकल्यावरती रेश्माला धक्का बसतो. पुढे आता काय करायचं हे तिलाही कळत नसतं. नंतर इथे अंशुमनला त्या कार्यालयाच्या स्टोअररूममध्ये बांधून ठेवलेलं असतं आणि डांबलेलं असतं. तो स्वतःला सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, मात्र इथे आता आजूबाजूला त्याला काहीच दिसत नाही. पण एका धारदार वस्त्रावर त्याची नजर जाते आणि तो आता तिथे जायला निघतो. तर इथे सूत्रसंचलनासाठी शकुंतला आणि बेनारे आलेले असतात. ते म्हणतात की मी शकुंतला आणि मी फणींद्र बेनारे तुमच्या दोघांचं मनपूर्वक स्वागत करतो. आनंदी आणि सार्थक त्याचप्रमाणे पूर्ण कुटुंबीय, सार्थक आनंदीचं कुटुंब म्हणजेच वर्तक कुटुंब आणि राजाध्यक्ष कुटुंब असं म्हटल्यावरती आता सगळेजण टाळ्यांच्या कडकडाटाने स्वागत करतात. आणि पुढे शकुंतला म्हणते की आपल्यासमोर आता व्यवस्थित सगळे तयार झालेले आहेत आणि आजूबाजूला काही मान्यवर पण आहेत आणि बाकीचे पाहुणेही आहेत, त्यांचं देखील स्वागत आणि आनंदी आणि सार्थकच्या कुटुंबाचं देखील स्वागत. आनंदी सार्थक आता एकमेकांकडे बघत असतात आणि आपण आज आनंदी व सार्थक यांच्या लग्न सोहळ्याचा अगोदर संगीत सोहळ्याचा आनंद घेणार आहोत, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थितपणे तयार राहा असं दोघंही म्हणतात. तेव्हा इथे रेश्माचं तोंड मात्र पडलेलं असतं आणि शकुंतला म्हणते की आता आज आपल्यासमोर सगळेजण घरातले लोक वेगवेगळ्या कला सादर करणार आहेत आणि सगळ्यांच्या छुपा कला आज समोर येणार आहेत, म्हणूनच मग आपण आज सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करूया. आपला पहिला डान्स असणार आहे तो म्हणजे शलाकाताई आणि लीना वहिनी यांचा, तर त्यांच्या आपण टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करूया. त्या सादर करणार आहेत कमाल पोरींचा धमाल डान्स. तर शलाका आणि लीना दोघीजणीही स्टेजवर येतात आणि त्या आल्याबरोबर सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात आणि शिट्ट्या वाजवायला लागतात. तर इथे दोघींच्या डान्सला सुरुवात झालेली असते. दोघीजणीही आली उमलून माझ्या गाली या गाण्यावरती डान्स करायला लागतात. आता दोघींच्या डान्स परफॉर्मन्समुळे सगळ्या जणांना खूपच मजा येत असते. तर इथे आनंदी आणि सार्थक दोघीजणीही जोरजोरात टाळ्या वाजवत असतात आणि दोघीही एकदम एकमेकींना साजेस आणि परफेक्ट असा डान्स करत असतात.
आणि त्याच वेळेला इथे लीनाचा डान्स बघून मनोज आता पुन्हा घायाळ झालेला असतो आणि शलाकाचा डान्स बघून राजाध्यक्ष कुटुंब देखील जोरजोरात शिट्या वाजवत असतं. दोघीजणीही खूपच मस्त डान्स करत असतात. तर इथे सुधा ही अक्कूला म्हणत असते की बघ दोघीजणी किती छान डान्स करत आहेत. त्याच वेळेला अक्कू म्हणते की आई आता तुला पण डान्स करायचा आहे. तर सुधा नाही नाही म्हणत असते. पण इथे मात्र दोघींचेही डान्स सुरूच असतात आणि रेश्मा ही समोर चिडून बघत असते. हे सगळं होत असताना रेश्माला मात्र खूपच राग येत असतो. तर दोघींचाही डान्स झालेला असतो. तेव्हा अण्णा म्हणतात की वा वा लीना खरंच मस्त आणि शलाकाताई मस्त असं म्हणतात. नंतर इथे अंशुमन हा स्वतःच्या सुटकेचा प्रयत्न करत असतो. तो हळूहळू खुर्चीच्या बाजूने सरकत सरकत एका धारदार अस्त्राच्या बाजूने येत असतो आणि त्याच वेळेला त्याने स्वतःच्या हाताची रशी कापण्याचा त्याचा प्रयत्न असतो. हा प्रयत्न करता करता इथे आता त्याच्या रशीपर्यंत हात येऊन पोहोचलेला असतो. त्यानंतर आता दोघी जणींचा डान्स झालेला असतो. दोघी खाली जाऊन बसतात. इथे बेनारे आणि शकू म्हणत असते की वा वा वा, खरंच दोघींनी तर एकदम धमाल कमाल डान्स केलेला आहे. हे शकू म्हणायला लागते की राजाध्यक्षांना हरवण्याचा यांचा इरादा आहे पक्का. तर बेनारे म्हणतात की अहो राजाध्यक्ष जरा धीर धरा, आमच्या वर्तकांकडे पण आहे हुकुमाचा एका. असं म्हटल्यावरती आता वर्तक कुटुंबाचं नाव घेतल्यावर सार्थक जोरात ऊ असं ओरडतो आणि त्यानंतर त्यांना चिअरअप करण्यासाठी तो जोरजोरात आवाज करतो. तेव्हा आनंदी पण टाळ्या वाजवायला लागते आणि त्यानंतर अण्णा जीभ बाहेर काढतात. कसं करायचं? तेव्हा मालती म्हणते की अहो चला उठा, डान्स करूया. आता समोर स्टेजवर सुरुवातीला छोटीशी सानू जाते आणि ती सुरुवातीला डान्सला मजा आणते. त्यानंतर हळूहळू एक एक जण बाहेर येतात. मालती, लीना, मनोज आणि अण्णा असेच चौघेजण पूर्ण वर्तक कुटुंब मिळून आता डान्स करायला सुरुवात करते. आता त्यांचा डान्स बघितल्यावरती सार्थक तर फुलच मजा घेत असतो. सगळेजण खूप सुंदर आणि छान डान्स करत असतात. तर इथे आदर्श पण म्हणतो की अरे वा, खरंच खूप छान डान्स होत आहे वर्तक कुटुंबाचा. त्यानंतर मालती पण एकदम बेलगाम होऊन नाचत असते आणि सगळेजण इतके छान डान्स करत असतात की जणू काही त्यांच्याकडे फुल परफॉर्मन्स रेडी होता. आणि नंतर मालती म्हणते की वा वा मस्तच, आणि नाच ग गुमा या गाण्यावरती ते डान्स करायला लागतात. तितक्यातच अण्णा गोल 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 गिरकी घेतात, असे जोरात नाचतात की त्यांना चक्कर आल्यासारखे होते आणि ते पाहिल्यावरती आनंदी आणि सार्थक जोरजोरात हसायला लागतात. तर स्टेजवर मनोज आणि मालती जाऊन अण्णांना सावरतात आणि ते म्हणतात की मी ठीक आहे आणि त्यानंतर पुन्हा ते डान्सला सुरुवात करतात. तर इथे सानू ही गोल गोल फिरत असताना मनोज तिच्या मागून जातो आणि तिला गोड अशी मिठी मारतो आणि दोघांचाही बापलेकीचा डान्स पाहून सगळ्यांना फार मजा वाटते आणि आनंदीला पाहून ते खूपच गोड वाटतं. तर इथे रेश्माचं तोंड मात्र पडकच असतं. रेश्मा काही अजिबात हसत नसते, पण मात्र सगळेजण खूप डान्समध्ये मजा घेत असतात. तर सगळं राजाध्यक्ष कुटुंब वर्तक कुटुंबाचं जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन देखील करत असतं. तर इथे त्यांचा डान्स संपत आलेला असतो आणि आनंदीला देखील त्यांचं सगळं बघून खूपच मजा वाटत असते आणि शेवटी ते पिंगा ग पोरी पिंगा याच्यावर ताल धरत गोल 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 पिंगे घेत असतात आणि त्यांचा पिंगा पाहिल्यानंतर सानू देखील तिचं डोकं गोल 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 केस धरून फिरवत असते आणि हे पाहिल्यावर त्यांचा अगदी तगडा परफॉर्मन्स पाहून आनंदीला सार्थक वर जायला सांगतो आणि आनंदी देखील आता त्यांच्यासोबत पिंगा या गाण्यावर डान्स करू लागते. शकू देखील येते, सगळ्या नाचत असतात आणि सार्थक आता त्याचा व्हिडिओ शूट करत असतो आणि तोही खूप मजेने हे सगळं एन्जॉय करत असतो. त्याच वेळेला आता त्यांच्या वर्त कुटुंबासाठी सगळेजण उभे राहतात आणि जोरजोरात टाळ्या वाजवायला लागतात.
तर अंशुमनचा हात आता सुटण्यात आलेला असतो. त्या रशीने त्याने स्वतःचा हात सोडवून घेतलेला असतो आणि त्याच वेळेला तो आता पूर्णपणे निघण्याच्या प्रयत्नात असतो. तर इथे त्यांचा डान्स झाल्यावर शकू आणि बेनारे येतात आणि म्हणतात की बघितला, आपल्या वर्तकांचा एकदम तगडा परफॉर्मन्स आता संपलेला आहे.
वेळेला आता त्यांच्या डान्सला मात देण्यासाठी आणि तोडीस तोड उत्तर देण्यासाठी राजाध्यक्ष फॅमिली येणार आहे असं म्हटल्यावरती सार्थक आता खुश होतो आणि म्हणतो की चला चला सगळ्यांना जायचं आहे. आणि सुधा म्हणते की ए बाबा मला तर डान्स जमणार नाही, पण अक्कू म्हणते की चल आई चल लवकर आणि सगळेजण आता डान्ससाठी जातात. फायनली इथे अंशुमनचा हात आता सुटलेला असतो आणि अंशुमन आता पूर्णपणे आनंदात असतो. तो विचार करतो की काय आनंदी आणि सार्थक, तुम्हाला काय वाटलं तुमचं लग्न मी निर्विघ्नपणे पार पडू देईन, आता तुमच्या कार्यात विघ्न आणण्यासाठी मी पुन्हा येत आहे असं म्हणून तो स्वतःचा हात सोडवून घेतो. तिथे पुढच्या भागामध्ये आनंदी आणि सार्थकच्या सोहळ्यामध्ये डान्स करण्यासाठी कोण होणार सुपरस्टारमधला एक डान्सर आलेला असतो. त्याचप्रमाणे सायली अर्जुनचा देखील तू ही रे माझा मितवा या गाण्यावरती इथे आता डान्स सुरू असतो आणि ते पाहून सार्थक आणि आनंदी खूपच खुश असतात. तर संगीत सोहळा संपन्न झाल्यानंतर इथे आता आनंदीचा विवाह सोहळा देखील सुरू झालेला असतो. दुसऱ्या दिवशी विवाह सोहळ्यामध्ये सार्थक आणि आनंदी हे लग्नासाठी उभे असतात, तर त्या दोघांची लग्नगाठ बांधण्यासाठी खुद्द सुधा येते आणि सुधा त्या दोघांची लग्नगाठ बांधते आणि दोघंही आईला असं लग्नगाठ बांधताना पाहून खूपच खुश झालेले असतात.
ती आणि अण्णा यांचे डोळे पाणावलेले असतात, तर सगळे खुश असतात. सार्थक आणि आनंदी कुंडाभोवती फेऱ्या मारत असतात. त्याच वेळेला फेरी मारत असताना त्यांच्या सप्तपदी झालेले असतात आणि तेवढ्यातच इथे आता अग्निकुंडामध्ये अंशुमन पडतो. तो असा अग्निकुंडात जळताना पाहिल्यावरती सगळ्यांना धक्का बसतो. त्या विवाह सोहळ्यामध्ये नेमकं अंशुमनला असं मारून कोणी विघ्न आणलं असेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.